सभोवती सगळे असे चित्र लावलेत. संत तुकाराम महाराजांना नमस्कार करताना. इथं कोणतंही तिकीट नाही, त्याच्यामुळं इथं येणं वर्थ it आहे. हे शिवाजी महाराजांच्या काळातील त्यांच्या नेव्हीमधली गुराब आणि गलबत. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या अष्टप्रधान मंडळासोबत चर्चा करत असतानाचं एक चित्र. असे खूप सारे लेख पण आहेत वेगवेगळ्या पुस्तकातले. खूपच सुंदर लोकेशन आहे.
तर आज आपण वडगाव शिंदे येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय व इतिहास या ठिकाणी आलो आहे. तर आता आपण सगळे हॉल हे सगळे बघणार आहेत. तर सुरू करू मग.
तर मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलोय लोहगाव जवळ असणाऱ्या वडगाव शिंदे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय आणि भारतीय इतिहास हे एक म्युझियम आहे. त्या ठिकाणी आपण आज आलोय आणि इथे खूप सारे प्रदर्शन हॉल आहेत, जिथे खूप सारे ऐतिहासिक वस्तू आणि चित्रांचं प्रदर्शन आहे आणि खूप सारे हॉल आहेत इथं. तर एक एक करून आपण बघूया. आणि कसं वाटतंय सुमित म्युझियम एकंदरीत परिसर वगैरे?
मस्त वाटतंय, चांगला मोठा परिसर दिसतोय इथं. आणि भरपूर हॉल आहे, 21 वगैरे हॉल आहे त्याच्यामध्ये.
येस.
हां.
आणि सिटीपासून एकदम बाहेर असं चांगलं वन डे ट्रिपसाठी आरामात होऊन जाईल.
हम्म.
1-2 तासात आरामशीर बघून होईल आणि मस्त ठिकाण आहे. आणि परिसर वगैरे एकदम पूर्ण झाडी वगैरे आहे आणि पाणी वगैरे वाहतंय काही ठिकाणी. आणि अशा प्रकारे बघू शकता, खूप प्रशस्त असं हे पूर्ण परिसर आहे. तर आता आपण म्युझियम बघायला सुरुवात करूया. चला तर let's go. तर आता आपण आलो आहोत हॉल नंबर 1 मध्ये. हा प्रदर्शनाचा पहिला हॉल आहे आणि आता तिथे एक पाळणा बनवलेला दिसतोय आणि त्याच्या सभोवती सगळे असे चित्र लावलेत. तर एक एक करून बघूयात. इथून अशी सुरुवात आहे.
हे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा चित्र आहे. इथे एक चित्र लावलंय बॉलपेननं काढलेलं, भवरलाल कुमावत, जयपूर. हे एक चित्र आहे 1649 मधलं, आपल्या रथातून उतरून संत तुकाराम महाराजांना नमस्कार करताना. राजगड, सुवेळा माची, कल्याण दरवाजा, सिंहगड, संजीवनी माची, राजगड. हे शिवाजी महाराजांच्या काळातील त्यांच्या नेव्हीमधली गुराब आणि गलबत नावाच्या ज्या जहाज होते त्याचे चित्र आहेत. हा आहे जिंजीचा किल्ला जिंकल्याचं एक चित्र आहे आणि जिंजीच्या किल्ल्याचं पुनर्निर्माण करताना नकाशा बघत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे. गोवळकोंड्याच्या किल्ल्यामध्ये छत्रपती महाराजांचं स्वागत होत असतानाचं हे चित्र आहे. हैदराबादच्या राजधानीमध्ये असणारं गोवळकोंडा किल्ला. हे एक बॉलपेननं काढलेलं खूपच सुंदर चित्र आहे. विजापूरच्या सुभेदारची पुत्रवधू जी बंदी बनवून आणली होती तिला आदरपूर्वक तिच्या घरी पोहोचवत असताना आदेश देताना छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या अष्टप्रधान मंडळासोबत चर्चा करत असतानाचं एक चित्र. हे सिंहगडचं युद्ध इथं दाखवले. दिंडोरीचं युद्ध ज्याच्यामध्ये शिवाजी महाराज मराठा सैन्याचं नेतृत्व करताना. या ठिकाणी आग्र्याच्या येथे शिवाजी महाराजांना कैद केलं होतं आणि त्यांच्या नजरकैदेसाठी एवढे सुरक्षा रक्षक सगळे उभा केलेले या चित्रामध्ये दाखवलेत. असे खूप सारे लेख पण आहेत वेगवेगळ्या पुस्तकातले, त्याच्यामुळे तुम्ही वेळ काढून हे सगळं वाचू शकता. इथं खूप छान प्रकारे मांडलंय सगळं. हे आग्र्यावरून सुटका झाली, आग्र्यावरून बादशहाच्या हाती तुरे दिल्यानंतर परत अशा वेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी आलेले दाखवले तिथं. आग्रा किल्ल्याच्या दरबारामध्ये औरंगजेबाने त्याच्यानंतर दरबार सोडून जाताना शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचं चित्र इथं दाखवले. पुण्याच्या लाल महालामध्ये शाहिस्ता खानाची बोटे तोडल्याचं एक चित्र आहे आणि लाल महालामधल्या सगळ्या शत्रूंना पळवून लावतानाचं चित्र.
सोबत इथं आहे आयकॉनिक पुरंदरचा तह, 11 जून 1665, मिर्झा राजा जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये, ज्याच्यामध्ये 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले होते, तो तह. आणि हे चित्र तर सगळे ओळखतच असाल, 10 नोव्हेंबर 1659, प्रतापगडवरचा सामर्थ्याचा तो क्षण, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढताना. हा आहे पन्हाळा. पन्हाळ्याला जेव्हा वेढा दिला होता तेव्हा बाजीप्रभू देशपांडेंनी शर्तीची खिंड लढवली, ती माहिती आहे आपल्याला. पावनखिंड म्हणतात नंतर त्याला. आणि शिवाजी महाराज इकडे आपल्या सुरक्षित स्थळी पोहोचत असताना ते चित्र इथं दाखवले. शिवाजी महाराज आणि त्यांचे मित्र तानाजी मालुसरे कुस्तीचा सराव करताना. पद्मावत मूव्हीमध्ये जे दाखवलेलं आहे, पद्मिनी चितोडची महाराणी जेव्हा जोहर करते त्याचा इतिहास शाहीर दरबारामध्ये सांगत असताना आणि ते ऐकून छत्रपती शिवाजी महाराज व्याकुळ होत असतानाचं हे एक चित्र या ठिकाणी दाखवलंय. सो आता आपण दोन हॉल बघितले आतापर्यंत आणि आणखी खूप सारे हॉल शिल्लक आहेत. तर खूप प्रशस्त आहे इथं, स्वच्छतागृह वगैरे देखील आहे इथं, त्याच्यामुळं आरामदायकपणे तुम्ही खूप वेळ घालवू शकता इथं. सुट्टीचा दिवस लहान मुलांना वगैरे घेऊन जरी आलात तरी एक छान छोटीशी मस्तपैकी एक ट्रिप होऊन जाईल. तर या हॉलमध्ये काही हिंदू संस्कृतीच्या काही पद्धती वगैरे त्या याच्यामध्ये दाखवलेत चित्रांच्या माध्यमातून. असे खूप सारे चित्र आहेत या हॉलच्या सभोवती. हे लहान मुलाचे कान टोचत असतानाचं चित्र, अशी खूप सारी चित्र आहेत शकता, खूप सारी चित्र आहेत अशी हिंदू संस्कृतीच्या जीवन पद्धतीमधली.
या हॉलमध्ये टिपू सुलतानच्या जीवनकाळाबद्दलचे सगळे चित्र आहेत. असे खूप साऱ्या राजा महाराजांचे संस्कृतीचे प्रदर्शन हॉल आहेत. महाराणा प्रताप. हा परिसर बघू शकता, खूपच सुंदर लोकेशन आहे टाईम स्पेंड करण्यासाठी आणि असे हॉल आहेत सगळीकडे. Professor Kirit Joshi Veda exhibition hall बघूयात. खूप सारी इन्फॉर्मेशन दिली आहे याच्यावरती आणि हे सगळं बघायचं आणि इन्फॉर्मेशन वाचायची म्हणलं तर खूप सारा टाईम आपण इथे घालवू शकतो, पण एकंदरीत आपल्याला खूप सारी माहिती पण मिळू शकते. असे ठिकठिकाणी QR code लावण्यात आलेले आहेत, म्हणजे या संग्रहालयाच्या विकासासाठी. तसं तर फ्री ऑफ कॉस्टच आहे इथं एंट्री, कुठलंही चार्जेस इथं नाहीत. पण तुम्हाला वाटल्यास, हे आवडलं असल्यास आणि आणखी इथं डेव्हलपमेंट करण्यासाठी मदत करायची असेल तुम्हाला, तर तुम्ही देणगी देखील देऊ शकता इथं. या आहेत महाराणी ताराबाई, मुघलांसोबत लढत असतानाची काही चित्र. छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या शिवशंकराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करत असताना सोबत 12 मावळातील सवंगड्यांसोबत लाल महालामध्ये शिवाजी महाराजांचा आणि सईबाईंचा विवाह हे दृश्य आहे. फलटणच्या मुधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या कन्या सईबाई यांच्यासोबत. गौतम बुद्ध, महावीर, पाणिनी आणि त्यांच्याबद्दल खूप सारी माहिती. असे खूप सारे हॉल आहेत आणि खूप सारी इम्पॉर्टंट माहिती दिलेली आहे त्याच्यामुळं. आणि शिवाय इथं कोणतंही तिकीट नाही, त्याच्यामुळं इथं येणं वर्थ it आहे. सोबत खूप सारे नॉलेज देखील आपल्याला भेटेल. परिसर देखील एकदम भारी आहे. Magadha dynasty, emperor Ashoka, Patanjali Rishi, Vikramaditya, Kushan empire, म्हणजे भारतीय संस्कृती, भारताचा इतिहास, खूप सारे थोर महापुरुष, या अनेक गोष्टींचं नॉलेज आपल्याला इथं भेटू शकतं आणि परिचय होऊ शकतो. लहान मुलांना जर आपण इथे घेऊन आलो तर त्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टी शिकायला भेटतील चित्रांच्या माध्यमातून, कारण लहान मुलांना चित्र वगैरे पाहूनच त्यांना इंटरेस्ट येत असतो अशा माहितींमध्ये. या गोष्टी खरंच खूप चांगल्या आहेत आणि ज्यांना आवडतं हे सगळं इतिहासाबद्दल वगैरे जाणून घेणं त्यांनी नक्की आलं पाहिजे इथं. हा आहे महाराणा प्रताप हॉल. हे महाराणा प्रताप आणि त्यांची माता जयंतीबाई. इथे देखील खूप सारी चित्र आहेत आणि असे छान प्रकारे असा छत वगैरे बनवलं आहे. प्रकाश व्यवस्था देखील मस्त आहे. इथं दिवसा लाईट वगैरे जरी नसली तरी ही चित्र खूप स्पष्टपणे दिसतात एकदम प्रकाशामध्ये. तर मंडळी, अशा प्रकारे खूप सारे हॉल बघितले जातात आणि खूप सारी इन्फॉर्मेशन बघायला भेटली इथं आणि खूप सारी माहिती चित्रांच्या माध्यमातून हे वेगवेगळ्या हॉलमध्ये खूप चांगल्या प्रकारे इथं प्रदर्शित केले. तुला कसं वाटलं सुमित?
एकंदरीत चांगलं आहे की.
सजेस्ट नक्कीच करूया आम्ही.
हां.
खूप छान वाटलं इथं. खूप सारा टाईम स्पेंड करू शकतो इथं आणि बसण्यासाठी हवेशीर ठिकाण आहे.
हम्म. म्हणजे फुकटच आहे ना तिकीट? काय काय पैसे?
हा मोफत आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठल्याही प्रकारचं तिकीट नाही.
हां. हम्म.
आणि खूप सारी झाडं वगैरे आहेत. निवांतपैकी इथं बसू शकता तुम्ही. हवेशीर वातावरण आहे. हवेमध्ये इथं गारवा जाणवेल तुम्हाला. पाणी वगैरे इथं वाहताना देखील दिसेल. जेवण वगैरे आणून तुम्ही इथं छोटंसं वनभोजनसुद्धा करू शकता आणि खूप सारा टाईम स्पेंड करू शकता. तर मंडळी, अशाच प्रकारे आपण आणखी एका व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन भन्नाट ठिकाणी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि कीप ट्रॅव्हलिंग. Good bye. धन्यवाद.